पोलीस अधीक्षक रायगड सोमनाथ घार्गे यांनी कार्यालयातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मिठाई वाटप करून नव्या वर्षाची केली सुरुवात. महाराष्ट्रासह रायगड जिल्ह्यात मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी gudipadwa सण मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने सर्व ठिकाणी आनंदात साजरा करण्यात आला. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर अनेक ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम, अभिषेक, पूजा अर्चना, भजन, प्रवचन, कीर्तन असे आध्यात्मिक कार्यक्रम झाले. गुढीपाडव्यानिमित्त अनेकांच्या घराच्या प्रवेशद्वारावरती उंचावर गुढी उभारण्यात आली होती. अनेकांनी गुढी उभारताना नवीन संकल्प केले असल्याचे दिसून आले. अशाच प्रकारे चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नाची नवी लाट, नवा आरंभ आणि नवा विश्वास ठेवत पोलीस अधीक्षक रायगड सोमनाथ घार्गे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मिठाई वाटप करून नव्या वर्षाची सुरुवात करत सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. धावपळीच्या जीवनात मनाला विश्रांती देणारं मोहक घरकुल, सर्वात सुंदर गृहप्रकल्पामध्ये घर घेण्याची आता खरी वेळ आहे. व्ही एम रेसिडेन्सी सारखी खालापूरमधील सर्वात मोठी रेसिडेन्सी. या रेसिडेन्सीला साजेशा आधुनिक सुख सुविधा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथं असणारी रेडी पोझिशनमध्ये घरे, तीही सर्वात दृष्टिकोनातून फर्निचर आणि विदाउट फर्निचर, म्हणजे एका घराला जे काही लागतं त्या साऱ्या गोष्टी या घरात आहेत. त्या घराची किंमत इतकी कमी की तुमच्या बजेटमध्ये सहज बसेल. व्ही एम रेसिडेन्सी मध्ये घर घेण्याचे फायदे म्हणजे सर्व परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात, ample car parking, double lift, one backup, jogging track, designer landscape, terrace shade, generator, piped L P G gas connection, society office व क्लब हाऊस, चोवीस तास खोपोली नगरपालिका पाणी पुरवठा इत्यादी आहे. तसेच व्ही एम रेसिडेन्सीची वैशिष्ट्ये: वीस मीटर अंतरावर लहुजी रेल्वे स्टेशन, एक किलोमीटर अंतरावर शिळफाटा व खोपोली बस स्टँड, काही अंतरावरच सेंट मॅरी स्कूल, शंभर मीटर अंतरावर नगर परिषद ग्राउंड, काही अंतरावरच हॉस्पिटल, बँक, बाजारपेठ उपलब्ध, तीन किलोमीटर अंतरावर झेनिथ धबधबा, चार किलोमीटर अंतरावर अष्टविनायक महड गणपती मंदिर, सहा किलोमीटर अंतरावर इमॅजिका, चार किलोमीटर अंतरावर एक्सप्रेस वे खालापूर टोल नाका इत्यादी आहे. तर सर्व दृष्टिकोनातून रेडी पोझिशनमध्ये असणारे घर आजच बुक करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: V M residency, D P road, Lahuji railway station जवळ, खोपोली. संपर्क nine two two six four three nine five double six.